तुम्हाला सांगू, आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरं काहीही नाही. महाराष्ट्रातला दुष्काळ, बारामती लोकसभा मतदारसंघातला दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमच्या, म्हणून आम्ही आजपासूनच त्या कामाला लागलो.
इंडिया अलायंस की बैठक में आप कल मौजूद
मराठी झाले का सगळे? मराठी संपले?
लोकसभेत महिला खासदारांचं प्रमाण घटलंय, पण महाराष्ट्रात 7 महिला खासदार निवडून आले आणि पंकजा मुंडेंचा पराभव झाला. ते आले तर 8 झाले असते. देशातलं प्रमाण कमी का झालं?
मला असं वाटतं जे बिल, महिला आरक्षणाचं बिल जे या सरकारने आणलं होतं ना स्पेशल सेशन करून, तो चेक होता, आमचं नाव होतं, सही होती, पण त्याच्यावर तारीखच नव्हती. त्याच्याचमुळे आम्ही महिला आरक्षणाचं बिल सातत्याने मागतोय. त्यामुळे तो जो जुमला केला होता ना मागच्या सेशनमध्ये, आता ते वास्तव करावं आणि आमचं सरकार आलं तर आम्ही लगेचच करू.
पुणे शहरामध्ये रवींद्र धंगेकरांच्या कॅम्पेनमध्ये तुम्ही सहभागी झाला होता, परंतु ते बरेच फरकाने पराभूत झाले, काय सांगाल?
नाही, कसं आहे, आमची सीट खूप उशिरा अनाऊन्स झाली. धंगेकरजी हे अतिशय उत्तम लोकप्रतिनिधी आहेत की अशा गोष्टी होत असतात इलेक्शनमध्ये आणि जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला. आमचा त्या मानाने कॅन्डिडेट खूप, पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि एक चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिल्लीला आले असते. पण धंगेकरांजीबद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी घटना, जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली, त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर धंगेकरजी उभे राहिले, ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे हिट अँड रनच्या केसमध्ये जर धंगेकरजी उतरले नसते तर कदाचित त्या दोन युवक आणि युवतींवर अन्याय झाला असता.
नाही, आपल्या पक्षाने विकास लवांडेंनी मागणी केली की रोहित दादांना प्रदेशाध्यक्ष करावं, जयंत पाटलांवर विश्वास नाही का?
नाही, माझ्या वाचण्यात काय आलेलं नाही.
त्यांनी ट्विट केलं तसं.
मग त्यांनाच प्रश्न विचारा, मला नाही माहिती.
रोहित दादांनी पण ट्विट केली, काही लोक अंधारातून महायुतीला मिळले होते, मग नेमकं कोणते?
मला माहिती ना, आता पक्षाची मीटिंग होईल. मला हे खरंच माहिती नाही तुम्ही काय विचारताय.
सुरुवातीला देवेंद्र फडणवीस सातत्याने म्हणायचे की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पण आता काल त्यांना असं म्हणावं लागलं की मला यातून मोकळं करा. हा सगळा प्रवास कसा
ठीक है ना, ओके यार, राजनीती में ऐसा होता है. थोडं आपण मला असं वाटतं जेव्हा कल आपल्या बाजूने येतो ना, आपण थोडी विनम्रता दाखवावी. लोकांनी जी जबाबदारी दिली आहे, मला असं वाटतं ही वेळ आलेली आहे की खूप तू तू मैं मैं या राज्यात झालेलं आहे. मी एक प्रस्ताव ठेवते की महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची जबाबदारी मी सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून घेते की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे अनेक वर्ष सगळ्यांनी पाळलं होतं, आपण सगळे मिळून पाळू.
सुनेत्रा वहिनींचा काय फोन तुम्हाला आला?
शुभेच्छा दिल्या.
माझ्या वहिनी या माझ्या मोठ्या वहिनी आहेत, वयानी आणि पदानी आणि नात्यानी त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत. त्याच्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आणि प्रेमच राहील. आणि वहिनी पार्थ आणि जय आणि जय आणि पार्थ ही मला माझ्या मुलांसारखी, जसा रोहित आहे.
त्यांच्या पराभवाचं दुःख आहे का?
बारामती विधानसभेला बदल करणार का? जसा लोकसभेला घडला तसा बारामती विधानसभेला तुमच्या बाजूने निकाल लागणार.
बघूया ना आता, आधी तर दुष्काळ ना बाबा.